बघितलं का आता ही जी बोलण्याची पद्धत? माझ्या संग लेकर लावली नाही तीन, मला कर्म नाही तर. अगं जाताना तुझा पायच कसा निघला म्हणते मी लेकरं ठेवून. आ चार दिवस राहायची, दहा दिवस राहायची का कायमची राहायची मला काय ठावं नाही. मग का कशाला गेली ती बी मला ठावं नाही. आणि ह्यांना वैतागून गेली. अगं वैतागणारी नाही तेव्हा तंडत बसलीच आम्हाला. आम्ही इथं चांगली कामं करतोय तेव्हा. आणि आता सगळं झालं सुरळीत आणि आता गेली निघून. अहो कुणी लेकरं तुला नेऊ नको म्हणलं? लेकरं तुला कोण नेऊच नको म्हणलं? तूच लेकरास विचारलं येतोय का बापू, येतोय का म्हणा, नाही म्हणली का गेलीच. आणि बघितलं का पोरं येईना ती, सांगितलं असेल ह्यांना येऊ नको म्हणून. अगं तुझी तर तयारी होती का न्यायची? बॅगेत चार साड्या स्वतःच्या कुचल्या आणि बॅग घेऊन गेलीस. लेकरांची कांबुरलं जर हिरं भरली असती, लेकरांना न्यायचं हिचं मनात असतं तर लेकरं नको म्हणल्यावर काढून ठेवलेलं तर दिसलं असतं का नसतं? बॅग घातली अशी पाटकळीन चालली व मीन माहेरला चालली अशी बोंबलत गेलीस. आ तुझं काय कोण माने का धनी? तर तुझ्या मनाची राणी आहे आज. तुझ्या मनाला येईल तसं तू वागणार. तुला नाही जा वाटलं का नाही जाणार, तुला ज्या वेळेस जायचं असलं का तू जाणार, बराबर आहे. आम्ही किती का बोंबलं ना, जा म्हणलं तर मी जाणार नाही. आणि काहीच कोण नाही बोललं का निघणार. आणि पैसे द्यायचं तुला वे ग, दोन चार पगार दुधाचं आमचं मध्ये हाणलेलं काय केलंस? आ दोन चार पगार पद चालत जाते तारा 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 पगार घेऊन येते रत्न दुधाचं, ती पगार कुठं ठेवलंस? आणि पैसे मागतीच घरच्याच नाही अजून. आणि मला पांडुदादानं दिलं आणि पूजा ताईनं दिलं, तेवढ्यावर जायची आहेस की तू चार पाचशेवर. पैसे नाही ते ह्याच्यावर दादागिरी गाजवती या. आणि पोरं लावली नाही ती म्हणती. आणि नको त्या कारणासाठी नको तवाच भांडत बसतीस. मग माझे पोरं नेणारच म्हणून ओढून नेली असती तर काय बांधून ठेवत होती काय पोरं? तुझ्या मनी नाही भावन देवा मला पावा असं तुझं काम झालं. आणि तत्न म्हणती ह्यांनी ह्यांना वाटत असेल ही गेली आणि बरं झालं आणि ह्यांना वाटतंय काय. आणि होती तेव्हाच किती काम करून डसकं लावलंच ग. आम्ही करायचं तीच करत होतो. हा उलट ही खोली बांधल्यापासून आईतच आमचं केलेलं गिळत होतीस. पहिली करून तर खात होती, पुन्हा आयतं केलेलंच गिळत होतीस की. करून खात होती, एखाद्या उपाशी राहत होती, तुझ्या मनाला येईल तसं तवा राहत होती. मग मी केलं का जाता येऊन खात होती चार माणसात? आ तुला एक मी बोलत नव्हती उगा जाऊ द्या मरू द्या, कुठं माणसात तमाशा करायचा. आणि हिनं तमाशा लावायचा तीच लावती. तू बी तशीच म्हणती आईला, आई सकट तुझ्या आईला सकट पहिल्यापासून आम्ही तुझ्या आई वडिलांना कधी आम्ही नावं ठेवली नाही ते. तुझ्या आई वडिलांना पण चार गोष्टी चांगल्या कळते त्या, पण हे लेकीला कळना त्या, त्यांच्या त्यांच्या लेकीला कळना त्या. ती मग त्यांच्या परीनं समजवायचा प्रयत्न करते ती. त्यांना बिचारांना दोष देण्यात अर्थ नाही.
तर हीच कसं आहे क कुण्या मुलकातलं कुणाटावर ह्याला टकुरं म्हणायची चीजच नाही. हाय टकुरं ही अजून असं दिसायला, त्यात मेंदू नाही, शिरत नाही काय. आई सांगाय गेली का आईला बी टांगाय नाही ती. नाही नाही तुला माझी चूक दिसणार ना, नाही नाही तुला माझी चूक दिसणार ना, अशी करतीय. राग गेलीच ना आता तकडंच राहा, तुला कटाळा येऊस तर राहा बाया. तुला काय मी ये म्हणत नाही, माझं तुझ्या वाचून काय नडत नाही. लेकरं बी कुशाल खाते ती, आनंदात राहते ती. लेकरांनी चुकून एकदा सुद्धा नाव काढलं नाही तुझं. बोल काय म्हणते मग अजून. अगं मी लेकरासनी जीवच लावती तसा. मी लेकरं सांभाळून सगळं करून माझे मी सगळं काम बी मावरून माझा माझा माझ्या स्वतःला बी मी वेळ देत असते. तुझ्यासारखं नाही नुसतं खायचं लोळायचं खायचं लोळायचं, मला नाही की जमत असलं. सगळं करायचं, सगळ्याला वेळ द्यायचा. देवपूजा करून ही टापटिपीत असतं माझं अजून. काल हिनं पहिल्यांदा खुसपाट घातलं. चार रोज मी माणसं होती ही त्याच्या यायच्या आधी दिवसापासून मी देव पूजत होती, समजा उमऱ्यात रांगोळ्या काढत होती. तेव्हा म्हण तुझं काय आहे ग माझ्या उमऱ्यात म्हणली. आ नवी खोली बांधली त्यात शिरली, मी तुला काय म्हणली का? म्हणली का तुला काय मी? जुन्या खोलीत कुशाला आम्ही गपगुमान लावला का नाही पसार, आमचा बेड लावला कपाट तसंच तुमचं कपाट इकडं नेलं भाऊजीनं म्हणलं तर न्या, आम्ही काय तुम्हाला नको होय काय म्हणलो का, म्हणलो का काय? आणि एवढं करून धरून आमच्यावरच उपाऱ्या टांगड्यावी. आम्ही एवढा सुद्धा स्वार्थ ठेवत नाही. काय करल ते सगळ्यांसाठी. काय आपण माणुसकी ठेवली, आपण माणसासनी या जावा खावा प्या म्हणलं तर आपल्याच घराचं नाव निघल असं आम्ही म्हणतो. पण तशी तू तुझी नाही ग पद्धत. सगळ्या माणसांवरनं पान उतारा करायचं मोकळीच आहे आज. तुला कुणाची किंमत नाही, नवऱ्याची नाही, जावाची नाही, दिराची नाही, कधीच तुला किंमत आली बी नाही, नव्हती बी नाही, अजून बी नाही तुला किंमत आमची. देव जाणं कधी तुला आमची किंमत कळेल, देव जाणं. आणि ही गोष्ट खरी आहे, एक ना एक दिवस तुला किंमत आमची समज कळणार. आम्ही काय म्हणत होतो, कशा पाय म्हणत होतो, आमचा त्यात काय स्वार्थ होता, काय नव्हता, कुणाच्या हिताचं होतं, कुणाच्या भल्याचं होतं, तुला एक वेळ अवश्य कळणार आहे. वाद घालते म्हणते तुम्ही जर हे नुसतं बोलत बोल माणूस वैतागतंय व जीवनाला वैतागतं. तर एवढं मोठं घर बांधलं म्हणते, निघा ह्या घरातनं बाजूला म्हणते, गुंडाळा म्हणते तुमचा बिचारा. सहज सहज बाई सकाळ सकाळ काल म्हणली. मग माणूस रागा वैतागात म्हणतोयच की मी दुसरीकडे बांधेल बंगला, म्हणलं म्हणून काय बांधला काय बंगला? पैशाचं झाड आहे आमच्यापाशी. रागा वैतागात माणूस तोंडातील ती फेकून देतोयच की, तर तवी येणार म्हणते त्रास द्यायला लगे. आ तर तवी तुम्हाला सुखानं जगू देणार नाही.
आता हिचं कोण आम्ही होय? धीराला जावाला छळायसाठी ही तिथं जाणार. ती सवत सवत कशी असते का नाही, सवतीला कसं खुलशावानी करते ती, नांदू देत नाही ती, तसं हिनं धीराला आणि जावाला तसं ठरवलंय. ह्यांना नांदूच द्यायचं नाही, ह्यांना घरात राहूच द्यायचं नाही. असा हिचा पहिल्यापासून बी होता बरं का हे. आता तर माहेरात जाऊन येतात ना बी वका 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 बघतं या. गेलीस ना माहेरात राहा सुखासुखी आनंदात राहा बाया. आई तर खाली तर आईच्या हातचं करायचं, तुझा हात मोडल्यातच. हिथं कधी स्वतःला एक भाकर पुरती करून खात नव्हती, तर आईच्या जीवावरच खायला गेली आज. लेकरासने आग्रह करून न्यायची जायती माझी, नेली तर त्याचा उठा ठेवा करायला लागला असता. कवा करायचा उठा ठेवा? म्हणून लय प्र- नुसतं ती वारसा काढल्या म्हणे, येतोय का मना, येते का बाप, येते का मना आणि येतो का बापू. आणि ते लेकरं आम्ही माया लावतो त्यामुळे इथनं हलणारच नाही ती लेकरं. शेवटी लेकरांना गोड बोललं, खाया प्याय दिलं, माया लावली, ती म्हणते की नाही रानचं पाखरू उडून येतं, तसं असतं या लेकरात बी. मग ती कुणाची का लेकरं असं ना ती आम्हाला येत नाही की तसलं खुशवाणी करायचं कधीच आलं नाही आम्हाला. त्यामुळे लेकरं बी आम्हाला अशी गोचडासारखी चिटकून बसते ती. तुला म्हणत नाही तू माया करत नाही लेकरांची, पर त्या लेकरांसाठी करावं लागतं ग तेवढं. खायला टायमिंगला करून द्यायचं, त्याला काय नको काय पाहिजे बघायचं. मोकळी माया आणि उपाशी निज ग बाया, तसली कशाला ग माया कोरडी. मग माझा बापू आहे, माझं सोनं आहे, मग पप्पी घ्यायची, मग त्याच्या डोकरून हात फिरवायचा, त्याला माया म्हणत नाही ती. त्याला पोटाला करून घालावं लागतं. हा घातलंच तू, आम्ही काय म्हणत नाही उपाशी ठेवलं, पण कुठं आम्ही आल्या गेलेलो तुला दिसतो, बाहेर गेली हिंडायला आणि बाहेर गेली फिरायला, आणि तिथनं येताना आम्ही खायला घेऊन येत असतो. बघते की मी बी तू माहेरात आज येतील उद्या येतील, खायला किती घेऊन येते मला बघायचं आहे तू लेकरासनी. हिला काय वाटतं, मी फक्त मी, मला पाहिजे काय पाहिजे ते मला पाहिजे, सोनं पाहिजे, नाणं पाहिजे, कापडं पाहिजे, ती लता पाहिजे, सगळं मला पाहिजे. बाकीच्याला मिळू, बाकीची म्हणजे लेकरं असो, नवरा असो, जाव असो, दीर असो, मिळू नाही तर कुचं खात तिकडे डबऱ्यात का जायला ती. हिला कशाचं घेणं देणं नाही. स्वतःच भागलं ना बाद झालं, दुसरी तिकडं कुठं का खपना ती. विचार करायचा नाही, पाचार करायचा नाही, काय नाही. खायचं प्यायचं बिंदास्त झोपायचं आणि बोट मोबाईलात चाळायची, झालं. एवढंच पाहिजे असतंय, दुसरं काय नको. परपंचात काय लागतं, दळणं संपली दळणं नीट करू लागावती करावती, मी करू लागणार कार्यक्रमाला कवा लागलंस तो काय करू ग? आ येऊन जाऊन त्या आचार्याला मसाला बारीक करू दिला, भांडी बिंडी धुऊ लागितली, स्वयंपाक तर म्याच केला.
आणि धुणं दाणं काय धुतलं असेल पाहुणे आल्यावर राहिल्यावर काहीतरी तेवढंच स्वयंपाक करून मी सगळ्यांना घातला इथं. काय केलं तुला? आणि झालं लगेच सगळी झाली जिकडं तिकडं का झाला हिचा फिद्या चालून गेली माहेरला. जा माहेरला जाण्याबद्दल बी काय नाही तुझं. जा माहेरला तू अशी म्हणती ना मला जाऊ देत नाही ती, मला नेत नाही ती. जाऊ द्यायला आमचं काय नडलं तुला? जा जा म्हणलं तरी तू जायला तयार नाही, हाकलून दिली तर आमचं काय तुझ्या वाचून नडायला लागलंय ग बाया? राहा किती राहायचं कटाळी येऊस तर राहा, नाही काय आमची घर आहे ना, मला काय टेन्शन नाही.